डॉक्टर मनमोहन सिंग यांच्यावर आज अंत्यसंस्कार होणार. दिल्लीमध्ये अंत्यसंस्कार होणार. गांधी कुटुंबियांसह दिग्गज नेते राहणार उपस्थित. सरपंच देशमुख यांची हत्या, महाराष्ट्रभर संताप. आज सर्वपक्षीय नेत्यांकडून मूकमोर्चा. मोर्चामध्ये Sharad Pawar होणार सहभागी. मनासारखं खातं नाही, दत्तात्रय भरणे नाराज. नाराज दत्तात्रय भरणे not reachable. मंत्रिपदाचा पदभार न स्वीकारताच भरणे परदेशामध्ये. मुंबई नागपूर राष्ट्रीय महामार्गावरती पुलाला भगदाड. नांदुरा शहरालगत असलेल्या पुलाला भगदाड. वाहतूक सर्व्हिस मार्गाने वळवली. संभाजीनगरमध्ये दिव्यांग मुलीवरती लैंगिक अत्याचार, आरोपी पोलिसांच्या ताब्यात.